ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वैद्यकीय क्षेत्रात रिगलची भरारी. रिगल कॉलेज ऑफ पॅरामेडिकल प्रवेशासाठी सुवर्ण संधी. दहावी बारावीचे निकाल लागला तोच प्रश्न, दहावी बारावी नंतर पुढे काय? पालकांनी आपल्या मुलांची क्षमता, गुणवत्ता, आवड ओळखून खरं तर भविष्याच्या संधी शोधायला हव्यात. कधीकधी मार्गदर्शनाचा पण अभाव असतो, पण आजकाल अनेक शिक्षण संस्था आहेत. दर्जेदार शिक्षण देणाऱ्या अनेक शिक्षण संस्था आहेत. त्यांचे स्वतःचे कॅम्पस आहेत. वसतिगृह सुविधा सुद्धा उपलब्ध आहेत. समुपदेशन करणारी तज्ज्ञ मंडळी देखील उपलब्ध आहे. प्रत्यक्ष या कॅम्पसना भेट देऊन योग्य मार्गदर्शन घेऊन आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करायला हवा.
वरील सर्वांसाठी उत्तम पर्याय रिगल कॉलेज. रिगल कॉलेज सर्वांचे, सर्वसामान्यांचे व्यावसायिक शिक्षणात गुणवत्तापूर्ण शिक्षण देणारं कोकणातील एकमेव महाविद्यालय होय. या रिगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण संचलित रिगल कॉलेज ऑफ पॅरामेडिकल या वैद्यकीय क्षेत्रातील उत्तुंग भरारीमुळे सर्वांचंच लक्ष वेधून घेत आहे. रिगलचे असंख्य विद्यार्थी देश विदेशात स्वतःचे कर्तृत्व गाजवत आहेत, स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत आहेत. रिगलच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बेकारी कमी झालेली आपणास जाणवते. याचमुळे रिगलमधील विविध ज्ञान शाखांची माहिती घेऊया. रिगलच्या या विविध व्यावसायिक कोर्सेसच्या अभूतपूर्व यशानंतर विविध क्षेत्रातील विद्यार्थ्यांची वाढती गरज लक्षात घेऊन वैद्यकीय क्षेत्रातील अनोखं दालन म्हणजेच रिगल कॉलेज पॅरामेडिकल होय. इयत्ता दहावी, इयत्ता बारावीनंतर फक्त एक वर्षाचा कोर्स पूर्ण केल्यानंतर लगेच शंभर टक्के नोकरी मिळणार या शंका नाही. यामध्ये diploma in medical lab technician अर्थात D M L T course पूर्ण केल्यानंतर स्वतःची पॅथॉलॉजी लॅब उघडता येते किंवा शासकीय दवाखान्यात म्हणून अर्ज करण्यास पात्र. या कोर्सेससाठी महाराष्ट्र पॅरामेडिकल काउन्सिलमार्फत नोंदणी केली जाते. यामध्ये दुसरा कोर्स आहे नर्सिंग केअर. हा कोर्स पूर्ण केल्यानंतर शासकीय किंवा खाजगी दवाखान्यात नोकरीची उत्तम संधी उपलब्ध. सरकारी आस्थापना, अनाथाश्रम, आरोग्यगृह या ठिकाणी परिचर किंवा परिचारिका म्हणून देश परदेशात नोकरी मिळू शकते. यानंतर रेडिओलॉजी टेक्निशियन हा सुद्धा उत्तम कोर्स आहे. एक्सरे व्यतिरिक्त रेडिओग्राफर, रेडिओग्राफी रिपोर्ट तयार करण्यासाठी C T scan, diagnostic centre, nursing home तसेच या पदांकरिता शासकीय सेवेत जाण्यासाठी पात्र सरकारी हॉस्पिटल, मिलिटरी सर्व्हिसेस अशा अनेक ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध. रिगल कॉलेज ऑफ पॅरामेडिकल या कॉलेज अंतर्गत ऑपरेशन थिएटर टेक्निशियन हा सुद्धा कमी कालावधीत हमखास नोकरी मिळवून देणारा कोर्स आहे.
तसेच कार्डिओलॉजी टेक्निशियन हा सुद्धा आधुनिक तंत्रज्ञानायुक्त असा शंभर टक्के नोकरी उपलब्ध करून देणारा कोर्स आहे. या अभ्यासक्रमात शरीरशास्त्र, pathology, cardio care technology, microbiology इत्यादी समावेश आहे. या कोर्स केल्यानंतर डायलिसिस टेक्निशियन, हृदयरोगतज्ञ, हृदय व रक्तवाहिन्या तज्ज्ञ, वैद्यकीय क्षेत्रात सोनोग्राफी म्हणून करिअर करण्याची सुवर्णसंधी आहे. म्हणूनच दहावी बारावी नंतर आपल्या आवडीच्या क्षेत्रात करिअर करायचे असेल तर रिगल कॉलेज, कोंढे गुहागर रोड, तालुका चिपळूण उत्तम दर्जेदार व्यावसायिक शिक्षण देणारं महाविद्यालय आहे. या संस्थेची कणकवली, महाड, कल्याण, लांजा, सोलापूर, शृंगारतळी, चिपळूण या ठिकाणी महाविद्यालय असून या सर्वच ठिकाणी उत्तम कोर्सेस सुरू आहेत. एक वेळ अवश्य भेट द्या, माहिती जाणून घ्या, कॅम्पस फेरफटका मारून पहा. वसतिगृह सुविधा, नैसर्गिक वातावरणात अभ्यासू प्राध्यापक वृंद, सुसज्ज संगणक प्रयोगशाळा, अत्याधुनिक भौतिक सुविधा या सर्वांची माहिती घ्या. संस्थेच्या वेबसाईटला भेट द्या, सर्व कोर्सेस अभ्यासक्रमांची माहिती घ्या व प्रवेश निश्चित करा. कोकणातील व्यावसायिक शिक्षणास अनोखं दालन, असंख्य कर्तबगार विद्यार्थ्यांचं श्रद्धास्थान म्हणजेच रिगल होय. रिगल एज्युकेशन सोसायटी चिपळूण या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री संजयराव शिर्के साहेब यांनी आपली कल्पकता व दूरदृष्टी वापरून प्रचंड महत्त्वाकांक्षेने रिगलची बांधणी केली आहे. रिगलच्या संचालिका माननीय डॉक्टर सुमिता शिर्के संपूर्ण सुयोग्य व्यवस्थापन सर्वांना सोबत घेऊन सांभाळत आहेत. प्रत्येक विद्यार्थ्यास वैयक्तिक मार्गदर्शन, समुपदेशन हे माननीय शिर्के मॅडम यांचं खास वैशिष्ट्य आहे. म्हणूनच रिगलला एकदा अवश्य भेट द्या. आपला प्रवेश आजच निश्चित करा.